नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण कामिका एकादशीचे शुभ मुहूर्त, पारणाची वेळ, कामिका एकादशी व्रताची कथा, कामिका एकादशीचे महत्त्व याची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे नक्की लिहा. स्वामींचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमी राहील. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, प्रत्येक महिन्यातील एकादशीला व्रत करण्याचे वेगळे महत्त्व आहे. आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षाच्या एकादशीला कामिका एकादशी साजरी केली जाते. असे मानले जाते की जे लोक या एकादशीचे व्रत करतात त्यांच्या जीवनातील सर्व प्रकारचे संकट दूर होऊन त्यांच्या कुटुंबात सुख समृद्धी येते. यावर्षी म्हणजेच 2024मध्ये ते 31 जुलै या दिवशी आहे. बुधवारी एकादशी आहे, म्हणजेच उद्या ही एकादशी 31 जुलै 2024 बुधवार रोजी आहे. या दिवशी भगवान विष्णूची पूजा केल्याने घरात सुख समृद्धी आणि सुबत्ता येते आणि उत्पन्नही वाढते असे म्हटले जाते. आता पाहूया कामिका एकादशीचा शुभ मुहूर्त. पंचांगानुसार आषाढ महिन्याच्या कृष्ण पक्षातील एकादशी तिथी 30 जुलै म्हणजे आज रोजी दुपारी 4:44 सुरू होते आणि 31 जुलै रोजी दुपारी 3:55 समाप्त होते. म्हणजेच 31 जुलै रोजी कामिका एकादशी ही साजरी केली जाईल. आता पाहूया पारणाची वेळ. 31 जुलै रोजी कामिका एकादशीचे व्रत करून 1 ऑगस्ट रोजी सूर्योदयाच्या दरम्यान म्हणजे पहाटे 4:45 ते 8:24 याच्या दरम्यान पूजा करून उपवास आपण सोडू शकता. आता पाहूया कामिका एकादशीच्या व्रताची कथा. तर एका गावात एक शूर क्षत्रिय राहत होता. एके दिवशी तो एका दुबळ्या ब्राह्मणाला भेटला आणि काही कारणाने त्याची ब्राह्मणाशी भांडण झाले. हाणामारीत ब्राह्मण मरण पावला. तेव्हा लगेचच क्षत्रियाला आपली चूक लक्षात आली. त्याने गावाची माफी मागितली आणि ब्राह्मणाचे अंतिम संस्कार करण्याचे वचन दिले. परंतु पंडितांनी त्याला क्रियेत सहभागी होऊ देण्यास नकार दिला. ब्राह्मण म्हणाले की तुमच्यावर ब्रह्महत्येचा दोष आहे. आधी पश्चाताप करा आणि या पापातून मुक्त व्हा, मग आम्ही तुमच्या घरी जेवण करू. यावर क्षत्रियाने ब्रह्महत्या दोषापासून मुक्त होण्याचा उपाय विचारला. तेव्हा ब्राह्मणांनी सांगितले की आषाढ महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशीला भगवान विष्णूंची पूजा करून ब्राह्मणांना अन्नदान करण्याबरोबरच आशीर्वाद प्राप्त केल्यास या पापापासून तुम्हाला मुक्ती मिळू शकते.
त्या क्षत्रियाने पंडितांच्या सांगण्याप्रमाणे उपवास केला. त्याच रात्री भगवान विष्णू त्यांच्या स्वप्नात आले आणि म्हणाले की आज मी तुझ्या भक्ती आणि उपासनेने प्रसन्न आहे. या व्रताने ब्रह्मदेवाच्या हत्येच्या पापातून तुमची मुक्तता झाली आहे. तेव्हापासून कामिका एकादशी व्रताची परंपरा सुरू झाली. या एकादशीची कथा नुसती ऐकून वाजपेयी यज्ञाचे फळ आपल्याला मिळू शकते. आता पाहूया कामिका एकादशीचे महत्त्व. कामिका एकादशीचे व्रत केल्याने माणसाला यमराजाचे दर्शनही होत नाही आणि नरक यातना भोगाव्या लागत नाही. त्याची सर्व पापे नष्ट होतात. या व्रताच्या व्यतिरिक्त इतर कोणत्याही व्रतामध्ये पापांचा नाश करण्याची क्षमता नाही. या दिवशी फक्त तुळशीच्या दर्शनाने माणसाची सर्व पापे नष्ट होतात आणि नुसत्या तुळशीला स्पर्श केल्याने माणूस पवित्र होतो. तुळशीची पाने पाण्यात टाकून आंघोळ केल्याने यमराजाचे सर्व त्रास नष्ट होतात आणि तुळशीला देवाच्या चरणी अर्पण केल्याने मोक्ष प्राप्त होतो. जे लोक एकादशीच्या दिवशी देवासमोर दिवे लावतात त्यांचे पूर्वज स्वर्गात अमृत पितात असे म्हटले जाते. जो कामिका एकादशीच्या रात्री जागृत राहून दिवे दान करतो त्याच्या पुण्यकर्माचा हिशेब नक्कीच वाढतो असे म्हटले जाते. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अजून कोणाला तरी उपयोगी येईल असं वाटत असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यांनासुद्धा माहिती होऊ द्या आणि त्यांनासुद्धा पूर्णपणे फायदा घेऊ द्या. मी तुम्हाला परत भेटतो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी आपापली काळजी घ्या. असे छान छान माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Saiprabha या चॅनलला आजच सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.